महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थे महाजन हायस्कूलच्या वतीने सज देखाव्यासह सावित्रीबाईंच्या कार्याला उजाळा, 3000 विद्यार्थ्यांचा रॅलीतून सहभाग. धुळे शहरातील महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. आज सकाळी विद्यार्थिनींच्या रॅलीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर शाळेतील 3000हून अधिक विद्यार्थ्यांनी फेटे परिधान करून ढोलताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर नाचत गाजत, नृत्य सादर करत या रॅलीत सहभाग नोंदविला. महाजन हायस्कूल येथून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. तर या रॅलीचा समारोप धुळे शहरातील अंडाकृती बगीचा येथील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ रॅलीचा या ठिकाणी अभिवादन करून पुन्हा मार्गस्थ होऊन या रॅलीचा समारोप महाजन हायस्कूल या ठिकाणी करण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा परिधान करून या ठिकाणी बग्गीवर बसवून रॅलीतून विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी त्यांनी केलेले कार्य यावर आधारित सुमारे 26 पथनाट्य रॅलीच्या मार्गावर ठिकठिकाणी सादर करण्यात आले. रॅलीत वेगवेगळी वेशभूषा परिधान करून विद्यार्थ्यांनी रॅलीत सहभाग नोंदविला होता. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे मिलिंद सोनवणे, अमित सोनवणे, मुख्याध्यापक V B Patil, T S Mali, V B Padmar, R R Mankar, A A Bagul, V T Mahajan, I P Gaikwad, R S Mahajan, Mahendra Jagtap, V N Phulpagari, R S Pawara आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
हो मिलिंद भाऊ, अमित भाऊ. हो, इकडे बाईट पण घेऊन घेऊ ना. हा ना, मग त्यांना.
आज 3 जानेवारी, भारताच्या आद्य महिला शिक्षिका सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस. त्यांचा हा जयंती उत्सव महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे श्री तुता खलाणे महाजन हायस्कूल व काही बापूसाहेब कदम गुरुजी कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने एक मोठ्या प्रमाणावर दरवर्षी साजरा केला जात असतो. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. रांगोळी स्पर्धा असतील, काही इतर स्पर्धा असतील, तसंच महात्मा फुले, सॉरी, सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्यापर्यंत या ठिकाणी हायस्कूलपासून एक मोठी मिरवणुकीचं पण आयोजन आम्ही केलेलं आहे आणि एक चांगल्या पद्धतीने उत्साहाचं वातावरण सर्व विद्यार्थ्यांमध्ये, आमच्या शिक्षक बंधू भगिनींमध्ये या ठिकाणी आहे. यासाठी विद्यालयाचे प्राचार्य माननीय बी बी पाटील सर, संस्थेचे कार्याध्यक्ष आबासाहेब सोनवणे, विश्वस्त बाळासाहेब सोनवणे, संचालिका अनुषाताई सोनवणे, सीमा सोनवणे, अमित भाऊ सोनवणे, तसंच विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्या सर्वांनी या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. त्या सर्वांचं मी मनपूर्वक कौतुक करतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आमच्या महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या श्री तुता खलाणे महाजन हायस्कूल व बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालयातर्फे भव्य दिव्य असे रॅलीचे आयोजन सालाबादाप्रमाणे करण्यात आले. आजच्या या रॅलीमध्ये एकूण 25 ते 26 पथकांचा समावेश होता. या पथकांमध्ये सावित्रीबाईंनी शिकवलेल्या ज्या महिला आहेत, त्याच्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा वेगवेगळ्या पथकांचा या ठिकाणी समावेश केलेला होता. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सर्व पथकांनी या ठिकाणी पेहराव परिधान केलेला होता. सावित्रीबाईंच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आम्ही दरवर्षी या रॅलीचं आयोजन करत असतो. धन्यवाद.